Bhagyanagar police स्टेशनच्या अंतर्गत एक fireing आणि रॉबरीचं प्रकरण झालेलं होतं. श्री रवींद्र जोशी जे 68 वर्षाचे आहे, त्यांच्या हाताला आणि पायाला गोळी लागलेली होती आणि त्यांचे 40,000 रुपये हे जबरीने चोरून नेण्यात आलेले होते. सदर प्रकरण हे 4 वाजता घडलेलं होतं आणि त्यानंतर माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक श्री महावरकर सर, आम्ही सगळ्यांनी तिथे भेट दिली होती आणि वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे आम्ही टीम्स तयार करून त्याचा तपास करत होतो. या प्रकरणामध्ये एक छोटंसं फुटेज, व्हिडिओ फुटेज आम्हाला मिळालेलं होतं आणि त्या फुटेजच्या अनुषंगाने आणि बॅक ट्रेस करत आम्ही काही संशयित नावं निष्पन्न केली आणि त्यांना रात्रीच एकाला ताब्यात घेऊन त्याचा शोध घेतला. तर त्याची जी माहिती दिली त्याच्या आधारे त्याच्या इतर साथीदारांना शोध घेत असताना असर्जन भागामध्ये ते लपलेले असताना त्यांना अटक करण्यासाठी गेलेल्या आमच्या टीमवर त्यांनी त्यांच्या असलेल्या पिस्टलवरून फायर केलेलं होतं. तर त्याचा स्वसंरक्षणार्थ आमच्या अधिकाऱ्याने 2 राऊंड फायर केले. त्यामध्ये आरोपीला एका पायाला जखमी झालेला होता, त्याला तिथं ताब्यात घेऊन दवाखान्यात हलवण्यात आलं आणि दुसरा आरोपीसुद्धा ताब्यात घेण्यात आला. यामधून बाकीचे सगळे तिन्ही आरोपी आम्ही आत्तापर्यंत अटक केलेले आहेत आणि यांच्याकडून एक पिस्टल, 40,000 रुपये रोख आणि 2 गाड्या जप्त केलेल्या आहेत. यांचा उद्देश हा पैसे लुटण्याचा होता. यापैकी 2 जे आरोपी आहेत ते पंजाबहून 10 दिवसापूर्वी आलेले आहेत आणि एक इथला आरोपी आहे जो की ढाबा चालक आहे. यांचा उद्देश इझी मनी मिळवण्याचा होता. या अनुषंगाने आम्ही फक्त एवढंच सर्वांना आवाहन करतो की आपल्याकडे बाहेरून आलेले लोक ते का आलेले आहेत, कुठून आलेले आहेत, ते काय करतात यावर थोडंसं आम्हाला सतर्कपणे कळवलं तर आपल्याला त्याच्यात फायदा होईल. nandedमध्ये असल्या कुठल्याही प्रकारच्या इन्सिडेंटला आम्ही आत्तापर्यंत इमिजिएटली तपास केलेला आहे आणि यामधून लोकांनी कुठल्याही पद्धतीने घाबरून न जाणे आणि प्रशासनावर विश्वास ठेवावा, आपलं दैनंदिन जीवन आनंदात जगावं हीच आमची त्यांना सूचना आहे आणि त्यांच्याकडून आम्हाला इच्छा आहे. Thank you.